LIC के 69वें स्थापना दिवस की हार्दिक शुभकामनाएं।
भरोसा ही बुनियाद है किसी भी अटूट रिश्ते का। हमारे स्थापना दिवस पर हम आप सभी को धन्यवाद देते हैं, जिंदगी के हर मोड़ पर हम पर विश्वास करने के लिए और आपके सपनों को सुरक्षित रखने और पूरा करने की जिम्मेदारी हम पर सौंपने के लिए। LIC, हर पल आपके साथ।
LIC का हो साथ तो फिक्र की छोड़ो बात।
नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास LICच्या जीवन विमा महामंडळाची 69व्या वर्धापन दिनानिमित्त माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. LICच्या जीवन विमा महामंडळाची 69वी वर्धापन दिन 2025मध्ये साजरा करण्यात आला, ज्याची सुरुवात 1956मध्ये झाली. या निमित्ताने 20 जानेवारी 2025 रोजी LICने मॅड मिलियन डे साजरा केला, ज्यात एकाच दिवसात 6 लाख पॉलिसी विकून 1.4 कोटी रुपयांचे प्रीमियम मिळवले. LICचा मुख्य उद्देश भारतीयांना जीवन विमा पुरवणे आणि देशाच्या आर्थिक विकासात योगदान देणे आहे. 69व्या वर्धापन दिनानिमित्त मुख्य घटना. एक, मॅड मिलियन डे. 20 जानेवारी 2025 रोजी LICने आपल्या स्थापनेच्या 69व्या वर्धापन दिनानिमित्त एक दिवस आयोजित केला, ज्यामध्ये एकाच दिवसात 6 लाख नवीन पॉलिसी विकल्या गेल्या. दोन, उत्कृष्ट कामगिरी. या विशेष दिवसात कंपनीने रुपये 1.4 कोटी रुपयाचे प्रीमियम गोळा करून एक उल्लेखनीय विक्रम नोंदवला. LICचा इतिहास आणि उद्दिष्टे. एक, स्थापना. भारतीय जीवन विमा महामंडळ LIC 1 September 1956 रोजी स्थापन झाले. दोन, उद्दिष्ट. LICचा मुख्य उद्देश जीवन विमा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणे, विशेषतः ग्रामीण भागात आणि देशाच्या आर्थिक विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान देणे आहे. तीन, भारतातील स्थान. LIC भारतातील सर्वात मोठी जीवन विमा कंपनी आहे आणि एक प्रमुख वित्तीय संस्था म्हणून काम करत आहे. सद्यस्थिती. एक, आर्थिक योगदान. LIC मोठ्या प्रमाणात सार्वजनिक बचत गोळा करून आणि तिला विविध क्षेत्रांमध्ये गुंतवून भारताच्या आर्थिक विकासात महत्त्वाची भूमिका बजावते.
2. नवीन नेतृत्व. श्री आर. दोराईस्वामी यांनी 14 जुलै 2025 रोजी LICचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून पदभार स्वीकारला आहे. LIC का हो साथ तो फिक्र की छोड़ो बात. हर पल आपके साथ, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी.